हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमेश्वर तालुक्यातील फुणगोस येथील हजरत शेख जाहीर शेख पीर वलीबाबांचा वार्षिक उरुस उत्साहानं साजरा करण्यात आलाय <laughs>

چاہنے والوں <سؤال> کے لیے اللہ <سؤال> دعائی کا دیکھیے کون سے دکھ میں کون سے سکھ ہے دنیا کے بابا کرامت ہے دعا کرو بابا اللہ سبھوں کو اللہ سے شاذ ہے ہمارے سبن کے بچے جو بھائی جو ہمیں اپنے دوسرے کے فائز ہے اللہ تمام ان کو سلامتی دے اللہ ان کو ہمت طاقت قوت دے اور آنے والے تمام پریشانیوں سے اللہ ان کی حفاظت کروائے اور وہ بچے کی افطاد وغیرہ جو بھی ہے بابا آپ کی دعا میرے پیر کی دعا کے سب کا بھی ختم ہونا چاہیے دعا کرو اللہ کا امریکہ تاریخ

फुणगुस येथील हजरत शेख जाहीर शेख बाबांचा वार्षिक उरूसचे खास आकर्षण असते ते म्हणजे नुराणी रातीत आणि डफली वादनाचे संगमेश्वर तालुक्यात हुणगुस येथे असलेल्या हजरत शेख जाहीर शेख पीर वली बाबांचा वार्षिक उरुस दरवर्षी उत्साह आणि आनंदाने साजरा केला जातो या उर्सामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांच्या सलोख्याचं दर्शन दिसून येते उर्सच्या रात्री वाजत गाजत संदल आणि गिलाफची मिरवणूक काढली जाते महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि सपेकॉन प्रेस करा